मंडळी नमस्कार. सध्या शेतीमध्ये वेगवेगळे बदल व्हायला लागले आणि या सगळ्या बदलासाठी पंढरपूर शहरामध्ये sugarcane tractor company Navkranti agro mall या ठिकाणी बदलासाठी शेतकऱ्यांना मोठं सहकार्य करतो आहे. navkranti agro कंपनीमध्ये प्रवीण देठे आणि नवनाथ देठे हे देठे बंधू, शेतकऱ्याची दोन्ही मुलं यांच्या दुकानामध्ये आणि नवीन टाकलेल्या आता शुगरकेन या गोडाऊनमध्ये तब्बल यांत्रिकीकरणाचे तीनशे शेती अवजारं विकण्यासाठी उपलब्ध आहे. सगळे ट्रॅक्टरपासून अनेक प्रकारचे साहित्य, असे साहित्य की ते साहित्य घेतल्यानंतर शेती शंभर टक्के आधुनिक होते आणि बिन मजुराची शेती या ठिकाणी होते. त्यामुळे navkranti agro कंपनीमध्ये किंवा प्रवीण देठे, नवनाथ देठे यांच्याकडे साहित्य जे आहे त्या साहित्याला वेटिंग असतं. असंच एक आपलातून साहित्य यांनी आणलं आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये रसाला फार मागणी त्या ठिकाणी असते आणि रसवंती टाकल्यानंतर शेतकरी बांधव असतील किंवा इतर काही व्यापारी असतील किंवा छोटे मोठे उद्योग करणारे असतील ते उद्योग करतात. रसवंती टाकताना अनेक अडचणी असतात, अनेक अडचणींना सामना द्यावा लागतो. पूर्वी आपण बघायचो घुंगराचा आवाज आला का रसवंती, पण आता घुंगरं बंद झाली आणि आधुनिक रसवंत्या त्या ठिकाणी यायला लागल्या. अशीच एक शुगर अशीच एक आधुनिक टेक्नॉलॉजी असणारी एक छोटी मिनी रसवंती, मिनी रसवंती आपण म्हणूया, मिनी रसवंती नवनाथ देठे, प्रवीण देठे यांच्या navkranti agro कंपनीमध्ये विक्रीसाठी उपलब्ध झाली. ही मिनी रसवंती मंडळी एवढी भन्नाट आहे, तुम्ही हातानेही चालू शकता, हिला इंजिनही लावू शकता, मोटरही या ठिकाणी बसवून त्या ठिकाणी रसवंती करू शकता आणि चांगला व्यवसाय या छोट्याशा रसवंतीच्या रूपाने आपण या ठिकाणी करू शकता. तर ही रसवंती नेमकी कशी आहे, हिचं काय वैशिष्ट्य आहे, एवढी छोटी त्या ठिकाणी मग जास्त जर लोकं अचानक रस प्यायला आले तर कशी परवडणार, एवढा क्वांटिटीमध्ये रस निघेल का, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण navkranti agro कंपनीचे संचालक प्रवीण देठे यांच्याकडनं जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
नवीन मशीन पुन्हा एकदा तुम्ही आणलं, दरवेळेस नवीन नवीन काहीतरी आणून शेतकरी बांधवांच्या दारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करता. मग आता ही नवीन काय कुठलं मशीन आहे?
नाही, हे मशीन म्हणजे काय, तर आता हे मशीन पहिलं रसवंती म्हणलं की मोठे मोठ्या रसवंती असायच्या.
हं. बरोबर, हां.
मग ते शेतकऱ्याला काय जणाला शे म्हणजे शेतकऱ्याला म्हणा किंवा काय बिझनेस करणाऱ्याला ते घेणं परवडत नसायचं, खूप कॉस्टली पण असायचं आणि एवढे कॉस्ट करून परत र रसाचा गाणा काढायचा, परत त्याच्यातून कस्टमर येतं आहे किती येतं आहे काय येतं आहे तो विषय वेगळा.
हं. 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 बरोबर.
आणि त्याच्यामध्ये एक दुसरं गोष्ट असं राहायचं की रस आपण बनवून ठेवला तर दुसरी अडचण अशी यायची ते कळकट लागायचा रस जास्त वेळ बनवून ठेवल्यावर.
हां. हं, हं, हं.
आता ह्या रसवंतीमध्ये काय काय बदल केलेत आपण, ही रसवंती कॉम्पॅक्ट मॉडेल बनवलं, एकदम छोटं पोर्टेबल, एक हातात माणूस उचलून घेऊन जाऊ शकतो, दोन्ही हाताने सहज उचलता येतं.
हं. बरं, छोटं. बरोबर. हां, हां, हां.
आता ही दुसरी गोष्ट इंजिनवर बी चालवू शकता.
बरं.
आता काही ठिकाणी इंजिनची नको आहे, शेतकऱ्याला तेल जाळायला नको आहे, अशा ठिकाणी तुम्ही मोटर बी जोडू शकता.
हं. बरं, हां.
आता हे दोन्ही पण नको असेल तर हँडलवर पण तुम्हाला चालवता येतं.
म्हणजे हे हे हँडल हे हाताने करू शकतो.
हां, हँडलवर तुम्ही चालवू शकता, पण कसं इंजिन समजा लाईट गेली मोटरवर एखाद्याने जोडली आणि लाईट गेली त्यावेळेस तुम्ही ह्याच्यावर चालवू शकता.
हं. हं, हं.
तर ती एक ऑप्शन आता ह्याला दिलेलं आहे,
कमी ग्राहक असेल तर आता हाताने आपलं चालू शकतो आपण, जास्त
चालवू शकता. आणि घरगुती ज्याला वापरायचं आहे ते हाताने पण वापरू शकता.
करू शकतो, बरोबर आहे,
आणि ज्याच्याकडं कडबाकुटी वगैरे आहे त्याची मोटर पण ह्याला चालवून जाते.
चालू शकते.
आता ही एक ऑप्शन आहे. याच्यामध्ये तीन लाटेची मशीन आहे.
बर बर
तीन तीन लाट्या दिल्यामुळं काय इकडं बाहेर जर आपण फिरवलं तर फक्त चोथाच निघणार इकडं.
हां, चोथा बाहेर निघतो, हे आपण बघितलं आता मगाशी प्रयोग करून बघितला.
हां, तुम्ही आता हे बघू शकता. हां हां, हे चोथाच निघणार, चुई मोकळीच दिसते, ह्याला काय रस नाही काय नाही,
याच्यामध्ये रस काही नाही मंडळी, नुसता चोथा त्या ठिकाणी आहे.
फक्त एकदा ऊस घालायचा, बाकी चोखा चोथा निघणार तिकडं.
बऱ्याच ठिकाणी रसवंतीच्या मशीनमध्ये डबल टिबल प्रोसेसिंग करतात, पण ही एकदाच फक्त.
हां, आता असे जर एक निका चोथा निघणारी जर मशीन घ्यायला गेलो मार्केटला, तिची लाख सव्वा लाख किंमत आहे.
बरोबर,
पण ही मशीन फक्त आपल्याला साडेबारा हजारला बसते, फक्त साडेबारा हजारला.
फक्त साडेबारा हजार. बरं,
आणि असे मशीन कुठं भेटत पण नाही. पूर्ण स्टील बॉडी आहे, कॉम्पॅक्ट मॉडेल आहे, कुठेही नेता येतं आहे.
हां,
आणि हे जर मशीन तुम्ही बॉक्समध्ये फिट केले तर तुम्हाला स्टँडवर वगैरे फिट केलं तर अजून अजून तुम्हाला आकर्षक दिसतंय हे.
सुटेबल होऊ शकते.
हां, आणि तसं काही नाही, मशीन दिसायला बारीक आहे म्हणून काही काम कमी करते असं नाही, तेवढंच तर ती मोठी जी रसवंती जेवढा रस घेते तेवढाच ही पण रस घेते.
हां, मग लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन काय होईल की मशीन एवढं एवढं मग काम बी कमी असणार.
नाही, ही मशीन लहान जरी दिसत असलं तर मोठ्या मशीनीसारखं सेम काम करते, काहीच बदल नाही.
बरं,
कारण मोठ्या मशीनीला दोन तीन वेळा रस घालावा लागतो, ऊस घालावा लागतो.
बरोबर बरोबर. हां,
तुम्ही एकदा टाकला का परत बघायचंच नाही त्या ऊसाकडे, रिपीट करायची गरज नाही, फक्त एकदा टाकून द्यायचं.
परत रिपीट करायची गरज नाही. आणि हे दोन मग ह्याचं ही काय नेमके?
हे तुम्हाला किती प्रेस करायचं आहे, किती ठेवायचं आहे, रसाची ऊसाची साईज बघून, ऊसाचा हे बघून ठेवावं लागतं आपल्याला, ते ॲडजस्ट करता करण्यासाठी.
बरं, हां, पूर्ण स्टेनलेस स्टील बॉडी, सगळी स्टील बॉडी.
पूर्ण स्टेनलेस स्टील बॉडी आणि ऊसाचा सगळा रस आहे तो गाळून येतो.
बर,
आता इथं चाळणी दिली एकदम बारीक शोधून येतो आणि इथं तुम्हाला बकेटमध्ये साठतो आणि इथं फक्त चावी फिरवली का रस येतो.
बर.
एवढं सोपं सिस्टम.
आता ही मग तुमच्याकडनं घेतल्यानंतर मग शिफ्टिंग कसं करावं लागतं, म्हणजे बसवण्याचं वगैरे?
बसवण्याचं काय, इथं चार होल आहेत, चार नटाल चार जागेला फिट करून घ्यायचं. तुमचं स्टँड बनवा, काही जणांनी लाकडी स्टँडवर फिट करू शकताय, काही जण असं लोखंडी स्टँड बनवून फिट करू शकताय. मोटरला वेगळं आणि ह्याला वेगळं करायचं असेल इंजिनला पण इंजिन पण असं भेटतं आपल्याकडे, फक्त इंजिन साडेसहा हजारला बसतं ह्याला जर घ्यायचं म्हणलं तर, एक्स्ट्रा घ्यायचं म्हणलं तर.
हां, एक्स्ट्रा घ्यायचं म्हटलं तर. हां, इंजिन वेगळं आणि मशीन वेगळं.
म्हणजे हां, इंजिन पेट्रोलवरचं आहे आणि इंजिन आणि मशीन एकदम स्वस्तात बसतंय.
हां,
फक्त फिटिंगचा जो काही खर्च आहे करू शकता फिटिंग, किंवा फिटिंग करून म्हणलं तरी पण देता येतं आपल्याला.
बरोबर. आता ही सीझनमध्ये मशीन चालू राहिलं, मग इतर वेळेस मशीन बंद करून ठेवायचं, मग त्यावेळेस कशी काळजी घ्यावी लागते काय?
आता सीझनमध्ये मशीन झाल्यानंतर काम बंद करून ठेवायचं म्हणलं का ते दुसऱ्या जे मशीन असतात ते गंजतात, हिला गंज बीज पकडत नाही.
बर,
फक्त एकदा थोडंसं स्वच्छ करून ठेवलं, पॅक करून ठेवलं का ह्याला पुढल्या वर्षीच काढायचे, त्यावेळेस तुम्हाला गंज पकडलेला दिसणार नाही किंवा काय कुठं कचरा बिचरा काय घाण झालेलं दिसणार नाही.
किती वजन असेल साधारण मशीनचं?
साधारण मशीनचं वजन असेल बघा वीस किलो, फक्त वीस किलो सहज उचलून नेता येते.
बर, म्हणजे <coughs> सहज उचलून कुठे नेऊ शकतो आपण. मग अजून इतर काय वैशिष्ट्य मशीनचे?
अजून ह्या मशीनमध्ये काय, पहिलं कसं राहायचं ते दोनच लाटे असायच्या, त्यामुळं ऊसाचा रस निघत नव्हता.
हं. बरं, हां. निघत नव्हता. हां.
आता हे तीन लाटी म्हणजे तिसरी लाटी पण दिली ह्याला, त्यामुळं रस रस राहायचा विषयच येत नाही त्यात.
हां, हां. हं. रस सगळा म्हणजे चोथा होऊन जातोय, बारीक सगळं कुट्टी केल्यावानी होतंय.
हा एक विषय स्वतः होऊन येत, म्हणजे दीड लाखाच्या मशीनची फॅसिलिटी ह्याला दिली, म्हणजे थोडक्यात साडेबारा हजारच्या मशीनीला.
बरं. आत हं.
आणि स्टेनलेस स्टील लाटे, महत्त्वाच्या लाटेचं गरज काय असते स्टेनलेस स्टीलच्या, आपण फिरतं ते चाक आहे ते आतलं, ते स्टेनलेस स्टील पाहिजे.
म्हणजे मधले ते जे चाक असतात ते फिरणारं. बर बर. हां.
म्हणजे स्टेनलेस स्टील जर नसेल तर लगे एक मिनिट जर झाला आणि एक पाचव्या मिनिटाला रस आपण पिलो तर कळकट लागणार आपल्याला, असं राहतं,
हं. बरोबर, हां. आता याचा जाळी वगैरे दिली त्यामुळे रस परत गाळायची वगैरे काय भानगड नाही.
काही जरूरत नाही परत.
आणि बऱ्याच वेळा रसवंतीवर काय तर ऊस काढल्यानंतर परत गाळून घेणे, परत देणे वगैरे असा प्रकार असतो.
हां हां तो तो नाही आहे ना, काही गाळायची गरज नाही तुम्हाला. इथं कप लावला, ग्लास लावला, तुमचा होऊन जातं.
हं.
आणि दुसरी गोष्ट, दुसऱ्या मोठ्या मशनी घेण्यासाठी एवढ्या शेतकऱ्यांकडे किंवा बिझनेसमॅनकडे पैसे नसतात, हे कमी पैशामध्ये धंदा चालवू शकते कोणी.
हं. बरोबर. जास्त बिझनेस मशीन घ्यायची मोठी, नाही चालला तर पुन्हा निराश पण होतो शेतकरी.
हम्म. असं काय मोठंच घ्यावं असे काय कोणाला गरज नाही. हेच मशनीवर सगळं तुमचं मोठ्या मशनीसारखं सेम काम होणार आहे.
हं. कुठनं ही मशीन म्हणजे मागवली, आपल्या भारतातली का कशी?
हे आपले इम्पोर्टेड मशीन आहे, बाहेरच्या देशातून येतात.
बर बर
म्हणजे आपल्या देशात फक्त असेंबल होते, बाहेरच्या देशातूनच ही मशीन फक्त येते.
बर. सगळे पार्ट वगैरे सगळे बाहेरचे आहेत.
हो हो, इम्पोर्टेड आहेत. आणि ह्याचे सगळे पार्ट मिळणार आपल्याकडे, रिपेरिंग पण होणार सगळे आपल्याकडे.
मग बर बर. मग कुठल्या पार्टची काळजी म्हणजे क- जास्त याचा?
शक्यतो नव्याण्णव पर्सेंट ह्याचा कुठलाही पार्ट खराब होत नाही, एकदम हेवी क्वालिटीचं मशीन आहे.
बर.
जर आपला विचारच करायचा म्हणलं तर काय, फक्त कुठं अशी जाळी वगैरे काय पडलं फुटलं एवढंच, दुसरं काय नाही.
हं. ऊस टाकताना एकच ऊस बसवू शकतो आहे का नाही?
एकच ऊस ह्याच्यामध्ये बसतो, ॲटोमॅटिक ओढून घेत आहे, काय ढकलायची गरज नाही.
हां, एका वेळेस ऑटोमॅटिक तो सगळा हे होतो. हं. रसवंती म्हटलं का माश्या वगैरे ही भरपूर सगळं असतंय.
हम्म.
ते रस पिताना कधी कधी माश्या बघून रस पिऊ पण वाटत नाही.
हो, ते किळसवाणा प्रकार ते माशा जाण्याचं एक आहे. मग त्यासाठी कंपनीने काय केलं, इथं पूर्ण पॅक दिलेलं आहे आणि हे ऊस जाण्यासाठीच फक्त एवढा मार्ग दिला आहे.
हां हां हां.
मग त्यामुळं आत माशी जाण्याचा विषय येत नाही.
बरोबर.
आणि ते रसाच्या लाट्या जर उघड्या असल्या तर त्याच्याबरोबर त्या रसाबरोबर माशा पण जाते, त्यावेळेस कित्येक वेळा आपल्याला त्या कळत पण नाही, त्यामुळं जास्त घाण निर्माण होते, ती घाण होत नाही.
हां. हं.
याच्या आतमध्ये सगळं पॅकमध्ये राहते,
म्हणजे क्वालिटी आणि प्लस क्वांटिटी दोन्ही मेंटेन करण्याचं काम या मशीनने केलं.
दोन्ही मेंटेन. आणि शुद्धता, शुद्धतेला बरंच ह्याच्यावर हे ठेवलं आहे, जाळी पण दिली, त्या आतमध्ये काही पडणार नाही.
जाळी पण दिली तर जाळीमुळं हां
पूर्ण जेवढं भांडं आहे तेवढीच जाळी दिली बघा.
हां, बरोबर, तेवढी जाळी त्या ठिकाणी दिली.
हां, तेवढीच जाळी जाळी.
हां,
आणि हे तुम्ही आतमध्ये रस बघितला तर सगळा स्वच्छ रस राहणार असं.
स्वच्छ रेस होतो, त्यामुळे परत डबल त्याला गाळण्याची वगैरे काहीच आवश्यकता नाही.
हां, काहीच जरूरत नाही गाळायची परत, असं आहे.
तुम्ही ही मशीन जी आणली, मग आता तुम्ही असे वेगवेगळे साहित्य आणतात. मागच्या वेळेस तुम्ही ऑटो ब्लोअर आणला, पुन्हा ट्रॅक्टर आणलं, मग आता मशीन असं विक्रीसाठी ठेवा असं कसं काय तुम्हाला कल्पना आली?
हम्म. हम्म. ही मशीन विक्रीसाठी ठेवावं ही कल्पना का आली, तर आता मार्केटमध्ये बघतो आपण ऊसाच्या रसाच्या मशनी जर घ्यायला गेलं तर खूपच रेट आहे तो मार्केटला आणि खूपच ते मोठ्या मोठ्या मशनी आहेत.
हं, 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 हं. हं.
मग ते एवढं काही गरज नाही. बाहेरच्या देशामध्ये कशी पद्धत वापरली जाते ते पण आपल्या देशात वापरावं, हा उद्देश आहे आपला.
हं. छोटं मशीन म्हणजे घरा घरातसुद्धा आपण वापरू शकतो.
हां, कॉम्पॅक्ट मॉडेल कुठेही वापरता येतं आहे. घरगुती जर एखाद्याला म्हणलं तरी ते पण घेऊ शकतात.
मोठी जॉईंट फॅमिली असेल तरी पण. <coughs> किंमत किती म्हटलं तुम्ही?
फक्त साडेबारा हजार आहे. हां, फक्त कसं आहे आता बुकिंगसाठी ही लिमिटेड स्टॉक ऑफर असणार आहे.
साडेबारा हजार. मग ते बुकिंगचं वगैरे कसं आहे काय? बरं.
म्हणजे हे सरसकट सगळ्याला हीच रेट भेटेल असं नाही.
हं.
जे काय आपले समजा सबस्क्रायबर आहेत, जे काय आपले पूर्वीचे ग्राहक आहेत त्यांच्यासाठी फक्त ही ऑफर असणार आहे.
हं. हं. बरं
नाही अन्यथा ह्याची किंमत सतरा अठरा हजार मार्केटला आहे.
बरं, म्हणजे डिस्काउंट रेटमध्ये.
हां, डिस्काउंट रेटमध्ये फक्त आपल्याला साडेबारा हजारला, पण त्यासाठी पण आपल्याला शेतकऱ्याने अगोदर बुकिंग करणं गरजेचं आहे असं आहे.
बरं. शेतकरी बांधवांना या ठिकाणी आवर्जून प्रवीण देठेंनी सांगितलं की त्यांचं navkranti agro कंपनी ही पंढरपूरमध्ये आहे, तिथे तुम्ही बुकिंग जर केली तुम्हाला ही माफक दरामध्ये बारा ते साडेबारा हजारामध्ये ही मशीन मिळेल. आणि मशीन घेतल्यानंतर लहानातला लहान शेतकरी तो व्यापारीसुद्धा या ठिकाणी होऊ शकतो. म्हणजे त्या ठिकाणी स्वतःच्या पायावर उभं राहून एखादा छोटा बिझनेस त्या तात्पुरत्या तीन चार महिन्यापुरता करू शकतो. कारण मशीनची किंमत त्या ठिकाणी फार वाजवी, लाख दीड लाख रुपये किंमत नाही आणि मशीन हँडल करायला पण सोपी आहे.
नाही एवढे सोपे, कोणी हँडल करू शकतं.
बरं.
आता काय राहतं, दुसऱ्या मोठ्या रसवंतीमध्ये असं ऊस आपण घालतो त्यावेळेस बऱ्याच जणांचे हात वगैरे जाण्याचे चान्सेस भरपूर असतात.
हं. हो, एक घातपात होऊ शकतो तसं.
तसं ह्याला काय आपल्याला तसं होणार नाही, कारण एका ऊस घालायपुरतंच त्याला स दिलेलं आहे साईज पुढं, त्यामुळं धोका नाही माणसाला वापरण्यासाठी.
हं. हं, हं. हं. कुठली कंपनी आहे ती मशीनची?
हे शक्ती कंपनीचे येते.
शक्ती कंपनी.
हां, शक्ती कंपनीचे.
बरं. <clears throat> त्यांनी ते शक्ती कंपनीने मशीन तयार केली भारतामध्ये, पार्ट सगळे बाहेरचे देशातले.
हो हो, सगळे बाहेरने इम्पोर्ट होतात असं.
हं. तर मंडळी, आपण या ठिकाणी पाहिलं navkranti agro कंपनीचे संचालक प्रवीण देठे यांच्याकडे ही मिनी रसवंती आपण म्हणूया, ही मिनी रसवंती आता विक्रीसाठी उपलब्ध आहे आणि केवळ बारा ते साडेबारा हजार रुपये किंमत यांनी सांगितली आहे. मशीन ज्यांना घ्यायची असेल त्यांनी अगोदर बुक करा. सध्या उन्हाळ्याचे दिवस आणि उन्हाळा त्या ठिकाणी चांगला भरमसाठ पडणार असल्याचीही शक्यता त्या ठिकाणी वर्तवली जाते, कारण वातावरणामध्ये बदल होतोय आणि अशा उन्हामध्ये थंडावा मिळवून देणारा हा रस घरच्या घरी तयार करायचा असेल, मोठं कुटुंब असेल किंवा एखाद्या शेतकऱ्याला व्यापार करायचा असेल, त्या शेतकऱ्यांसाठी ही चांगली सुवर्णसंधी आणण्याचं काम प्रवीण देठे यांनी आपल्या नवक्रांतीच्या माध्यमातून केले. ज्या शेतकरी बांधवांना ही मशीन पाहिजे असेल त्यांना आम्ही नंबर दिलेला आहे प्रवीण देठे यांचा, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून ते शेतकरी बांधव ही मशीन विकत घेऊ शकता. किंवा एखादं मोठं कुटुंब असेल, खटल्याचं घर असेल, त्या घरालाही ही मिनी रसवंती त्या ठिकाणी ते स्वतः घेऊ शकता. मंडळी, शेतीविषयक असे नवनवीन व्हिडिओ, शेतीविषयक अशा नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.